माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे.
खरं तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थहीन अर्थसंकल्प अशीच तुलना याची करावी लागेल.
शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेलं आहे.
या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या,
माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी मांडलेला अंतरिम अर्थसंकल्प विकसित भारताचा संकल्प सांगणारा अर्थसंकल्प आहे. विशेषतः गरीब, मध्यमवर्गीय, महिला, शेतकरी आणि युवा या सर्व घटकांकडे विशेष लक्ष या अर्थसंकल्पाने दिलेलं आहे. एक कोटी लोकांना रूफटॉप सोलर देऊन तीनशे रुपयापर्यंत वीज मोफत देण्याचा विषय असेल किंवा गरीब, मध्यमवर्गीय, झोपडपट्टीत राहणारे आणि चाळीत राहणारे यांना स्वतःचं घर घेता यावं किंवा आहे ते घर विकत घेता यावं याकरता योजना तयार करण्याचा संकल्प असेल की ज्यातनं मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. विशेषतः युवांकरता जो एक मोठा फंड तयार करण्यात आलेला आहे की ज्यातनं इनोव्हेशन होणार आहे, एक लाख कोटीचा फंड की ज्याच्यामध्ये कुठलाही इंटरेस्ट रेट चार्ज केला जाणार नाही. यामुळे एक मोठी स्टार्टअप आणि इनोव्हेशनची इकोसिस्टीम युवांकरता तयार होणार आहे आणि त्यातनं रोजगाराची निर्मिती होणार आहे.
साधारणपणे शिक्षण, पर्यटन, शेतकरी, मत्स्य व्यवसाय, महिला, राज्यांना कर्ज देणं, दळणवळण सुधारणं, विमानाचं दळणवळण सुधारणं, रेल्वेचं दळणवळण सुधारणं, अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी जो अंतरिम अर्थसंकल्प मांडलेला आहे, मला असं वाटतं त्याच्यामध्ये टीका करण्यासारखं तर काहीही कुणाला वाव त्यांनी दिलेला नाही. एकतर इन्कम टॅक्समध्ये सुद्धा स्लॅबमध्ये किंवा कोणा वाढ केलेली नाही, किंबहुना सात लाखपर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला करमुक्त करण्यात आलेलं आहे.
हा अर्थसंकल्प मला वाटतं की अंतरिम नसून हा अर्थसंकल्प अंतिम आहे आणि हे सत्य आहे. खरं तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थहीन अर्थसंकल्प अशीच तुलना याची करावी लागेल.
हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ आभासी अर्थसंकल्प आहे, विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. म्हणजे अशी म्हण आहे की जुन्या कडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो, अशा प्रकारचा भास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव, राज्याचाच विचार केला तर सोयाबीन, कापूस हा शेतकरी उद्ध्वस्त झाला, कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला, निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली, यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती, परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मांडली नाही.
आजचं जे बजेट होता हा ग्राउंडवर होणारा, ना की देशाचे लोकांना अंधारात ठेवणारा बजेट नाही आणि रिअलमध्ये ग्राउंडवर इम्प्लिमेंट होणारा बजेट. जर आपण पाहिला आदिवासीचे क्षेत्रांचे विकासपासून ग्रामीण पंतप्रधान आवास योजनाचे ग्रामीण शहरी भागला जोडणारा आणि महिलांना लखपती बनवणारा हा बजेट, त्याच्यामध्ये आशा वर्कर पासनं ते अंगणवाडी आशा वर्करचे येणारा भविष्य कशा ग्रो झाला पाहिजे, अंगणवाडीच्या माध्यमातून जे मुलं आहे त्यांच्या भविष्याला रिलेटेड करणारा, स्मॉल स्केल इंडस्ट्रीला मजबूत करणारा आणि टॅक्समध्ये ज्या पद्धतीने रिलीफ आमच्या देशाचे लोकांना पाहिजे त्याला खूप मोठा सपोर्ट देणारा आणि देशाचे प्रधानमंत्रीजींचं जे स्वप्न आहे दोन हजार फॉर्टी सेव्हन पर्यंतचा बजेट हा इम्प्लिमेंट होणारा बजेट आहे.
नाही नाही, एकदम मोघम हा अर्थसंकल्प झालेला आहे. इलेक्शनला तोंडासमोर ठेवून अ, पाहिजे त्या घोषणा करतायत आणि वास्तविकतेमध्ये काहीच नाही आहे. इथे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेले आहे, चुना लावलेला आहे. इथं शिक्षका अ, विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बघितलं तर काही नियोजन झालेलं नाही आहे. बेरोजगारांसाठी काही नियोजन झालेलं नाही आहे. पेट्रोल डिझेलचे भाव तेवढेच आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या अ, किमतांना भाव मिळत नाही आहे. आज बघा कपाशी एवढ्या खाली पडलेली आहे. एवढा भाव कमी याच्या आधी कधीच नव्हता. दोन हजार नऊमध्ये दहा अकराचा भाव मिळत होता, आज चारशे चार हजाराच्या खाली भाव देतोय. आणि प्रत्येकाला म्हणतायत की तुम्ही जा अयोध्येला दर्शन करून या, आणि इथं बजेटमध्ये शून्य आहे. अंगणवाडी ताईसाठी काही नाही आणि विदर्भासाठी तर काहीच नाही, आशा ताईसाठी काही नाही, शिक्षकांसाठी काही नाही, बेरोजगारांसाठी काहीच नाही. काय का म्हणजे काय करतायत? आम्हाला वाटलं होतं की सितारा जे फायनान्स मिनिस्टर आहे अ, एकदम पॉवरफुल आहे आणि छान घोषणा या ठिकाणी करतील, पण एकंदरीत असं वाटायला लागलंय की त्यांच्याही हातात काही राहिलेलं नाही आहे.